साकीनाका वाहतूक विभागाने हिरानंदानी पवई परिसरात वाहतूक नियम जनजागृती अभियान राबवले. हिरानंदानी ग्रुप, ब्रुकफिल्ड कंपनीचे कर्मचारी, रिक्षाचालक, रोटरी क्लब ऑफ चांदिवली सदस्य आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. पीडीसी इव्हेंट कंपनीच्या विद्यार्थ्यांनी नृत्यातून वाहतूक नियमाचे महत्त्व सांगितले, तर झेब्रा क्रॉसिंग, वाहतूक पोलीस आणि ‘डोंट ड्रिंक अँड ड्राईव्ह’ बॉटलसारख्या मानवी प्रतिकृतींनी हेल्मेट, सीट बेल्ट आणि मद्यप्राशनविरहित वाहन चालवण्याचे संदेश दिले. या कार्यक्रमाला JVLR वाहतूक विभागाचे एसीपी बागल, पूर्व उपनगरी वाहतुकीचे डीसीपी चव्हाण, अतिरिक्त वाहतूक पोलीस आयुक्त अनिल कुंभारे आणि साकीनाका वाहतूक निरीक्षक समाधान पवार यांनी मार्गदर्शन केले. नगरसेवक अशोक माटेकर, नगरसेवक तायडे, हिरानंदानी ग्रुप, चांदिवली रोटरी क्लब आणि तसेच हॉटेल वेस्टिन आणि रेनिसन्स यांचे सहकार्य केले. कार्यक्रमातून नागरिकांनी वाहतूक नियमाचे महत्त्व समजून घेतले आणि नियमांचे पालन करण्याचे आश्वासन दिले.
सकाळी किंवा संध्याकाळी ठेवलं असतं तर आपल्याला जास्त पब्लिक मिळालं असतं, ऊन कमी राहिलं असतं आणि चांगल्या पद्धतीने पब्लिकचा प्रसाद मिळाला असता किंवा जाण्या लोकांना पण पाहता आला असता. परंतु हा जो कार्यक्रम आहे, आपल्या पूर्ण मुंबई शहरामध्ये ट्रॅफिक अवेअरनेसवरती कार्यक्रम चालू आहेत. आपल्या साकीनाका वाहतूक विभागामध्ये सकाळी त्या बीएमसी स्कूलमध्ये घेतला आम्ही आणि हॉटेल रेनेन्सन किंवा चौका चौकातून आणि शाळामधून सगळीकडे हे कार्यक्रम घेतले जात आहेत. त्यामुळे आपल्याला थोडा उशीर झाला, आपल्याला थोडं ऊन झाल्यानंतर आपण कार्यक्रम घेतोय. पण अशा उन्हातही आपण सर्वजण उत्साहाने या ठिकाणी हजर राहून कार्यक्रमाला साथ दिला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं आभार. आणि हा कार्यक्रम करत असताना कार्यक्रमाचा खरा सूत्रधार किंवा नियोजन करताना पुढे असणारा व्यक्ती आमचं पाटील साहेब आहे. त्या पाटील साहेबांचे पण आपण आभार मानलं पाहिजे. त्यामुळे त्यांना आपण पुष्पगुच्छ देऊन आभार मानूयात.